नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मीराने अथर्वला प्रेमळ मागणी घातलेली राहते आणि इकडे मायाला फार असा जळफळाट होऊ लागत असतो. आता इकडे माया डायरेक्टच वेदाला त्रास देते आणि अथर्व तिला रंगे हात पकडतो. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे पाडवा राहतो. आता इकडे मीरा पण अथर्वला ओवाळून घेते. तेवढ्यात आता अथर्व पण तिला एक दागिना देतो. आता इकडे मीरा म्हणते अथर्वला, वेदाचे बाबा मला अजिबातच दागिना नकोय, मला तुम्ही हवा आहात. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, मी तर तुझ्या इथे जवळच आहे ना, मी हवंय म्हणजे असं नेमकं काय बोलतेस बरं तू. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, मी वेदाची आई म्हणून हे आयुष्य जगते, पण मला तुमचं बायको म्हणून हे आयुष्य जगायचे, मला एकही दागिना नको, मला तुम्ही हवा आहात, असं मीरा म्हणते. त्याच्याने अथर्वला एक एकदम मोठा धक्का लागतो. अथर्व बोलतो, हे सगळं काय बोलते बरं ही. तेव्हा तिथे आता मंजिरी पण उभी असते, मंजिरीला पण धक्का लागतो आणि मायाला फार असा जळफळाट होऊ लागत असतो. आता इकडे माया पण आहे ना वेदाला प्रचंड असा त्रास देते. आता इकडे ना माया वेदाला बेडरूममध्ये घेऊन येते आणि इकडे ना ती माया वेदाला फार असा त्रास देऊ लागत असते. माया म्हणते वेदाला, आता बघ मी तुझ्याबरोबर काय करते. आता इकडे ती माया ना मुद्दामच एक मिरची घेऊन येते आणि ती म्हणते, ही मिरची घे, तुला ही मिरची खावा लागेल, जर काही मिरची तू खाल्ली नाही तर एक मोठा बावला येईल आणि तो तुला खाऊन जाईल, मी तुझ्याबरोबर काय करेल त्याचा तू स्वप्नात देखील विचार करू शकत नाही. वेदा म्हणते, चल निघ इथून, हे काय नाटकं करतेस बरं तू, मला वाटलं होतं आता तरी तू सुधारली, पण नाही, तू जशाच तशीच आहे, तू पहिले सारखीच वागते, मी तुला आता अजिबातच घाबरत नाही, ही मिरचीने मला घाबरवते का. वेदा प्रेक्षकांना ती मिरची घेते आणि डायरेक्ट अशी फेकून देते आणि तिथून चालली जाते. आता इकडे मायाला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. माया म्हणते, आता ही वेदा पण माझ्याकडनं घाबरत नाहीये, आता सगळं संपलं, आता काही देखील एक खरं नाही. आता इकडे अथर्व बोलतो, हो ठीक आहे चालेल. त्याच्याने मंजिरीला पण प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. सगळे घरातले मंडळी एकदम असे आनंदी झालेले असतात. आता मात्र इकडे नाही, माया मुद्दामच दुसरा प्लॅन करते वेदाला त्रास देण्याकरता. आता इकडे माया मुद्दामच तिच्या बेडरूममध्ये जाते वेदाच्या आणि म्हणते, वेदा बाळा मी आले, आता मी तुझ्याबरोबर काय करेल ते बघ. आणि प्रेक्षकांना इकडे आता ही माया ना मुद्दामच वेदाची बाहुली घेते आणि ती कैचीने कापणारच, तेवढा तिथे अथर्व येतो. अथर्व ते सगळा घडलेला प्रकार बघून घेतो. अथर्व बोलतो, बस बस माया, सगळं काय करतेस बरं तू, तू मुद्दाम वेदाला त्रास देते ना. त्यावेळेस आता माया पण बोलते, नाही नाही मी वेदाला त्रास देत नाही, मी ना ती कात्री याच्यासाठी आणली होती इथे, ही जी बाहुली नाही खराब झालेली आजूबाजूला, मी याचे ना कपडे बदलत होते, बाहुलीचे कपडे कापून मी ना नवीन कपडे शिवणार होते बाहुली करता. तेव्हा आता अथर्व पण बोलतो, बस झालं, माझ्या सगळे कट करताना कळले. आता वेदा पण म्हणते प्रेक्षकांना इकडे, हो बाबा ही मला फार त्रास देत होती, हिने मला सकाळी एक मिरची पण दिली होती, ती म्हटली होती मिरची तू खायची, जर काही तू मिरची खाल्ली नाही ना मी तुला अजिबातच सोडणार नाही, मला प्रचंड असा त्रास देते, ही मला पहिले पण त्रास द्यायची, ही मला आता पण त्रास देते. त्याच्याने अथर्वचे तर डोळे एकदम मोठे असे उघडलेले राहतात. अथर्व बोलतो, चल माया तू. आता अथर्व त्या मायाचा हात धरतो आणि तिला डायरेक्ट हॉलमध्ये घेऊन येतो आणि सगळ्या घरच्यांना तो बोलून म्हणतो, ही नीच माया, ही नीच माया आपल्या वेदाला त्रास देते, ही नीच माया आपल्या वेदाला आहे ना फार त्रास देत होती. मीरा हे बघ तुझी बहीण कशी वागते, आपल्या वेदाला ती त्रास देते. त्यावेळेस आता मीरा पण खूप मोठा असा खुलासा करते. मीरा म्हणते, ही माझी बहीण असूच शकत नाही, माझी बहीण म्हणजे अंबिका ताई आहे, माझी बहीण अंबिका ही नीच बाई माझी बहीण नाही, ही नाटकं करत होती. त्याने अथर्वला पण धक्का लागतो. अथर्व म्हणतो, चल माया आता तुझी वेळ भरली, आता मीच्याबरोबर काय करतो ते बघ.
आता प्रेक्षकांनो, अथर्व आहे ना डायरेक्ट एक मिरचीची धुनी करतो आणि ती डायरेक्ट ते ना ती मायाला सुंगवतो. तशी मायाला तर फार मोठ्या अशा शिंका येतात, मायाला प्रचंड त्रास होतो. माया बोलते, वाचवा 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 मला या सगळ्यातनं. पण अथर्व तिला कसला काय माफ करतो, अथर्व तिला खूप मोठी अशी शिक्षा देतो. ते झाल्यावरती अथर्व तिला डायरेक्ट घराच्या बाहेर हाकलून देतो. आणि तेव्हा ती माया बोलते, हे सगळा प्लॅनिंग आहे ना मला मंजिरी मॅडमनी करायला लावल्या होत्या. मंजिरीचे पण कट एकदम असे मोठे उघड येतात. आता प्रेक्षकांनो, ती मंजिरी पण एक वेळ एकदम मोठी अशी घाबरून जाते. मंजिरी बोलते, हे सगळं काय बोलतेस बरं तू? आता तेव्हा तिथे वेदा पण बोलते, तुम्ही बाबा हिला अजिबातच सोडू नका, ही मला फार त्रास देते, हिला तुम्ही अजिबात माफ करू नका. नर्मदा आत्या नाही, नर्मदा आत्या पण मला पहिले त्रास द्यायची, मी पण माझी बाहुलींना फेकायचा प्रयत्न केला. तशी नर्मदाचे पण सत्य घरच्यांच्या समोर येतात. आता प्रेक्षकांनो, नर्मदा बोलते, नाही नाही वेदा बाळा, हे सगळं काय करतेस बरं तू? मी भले तुला पहिले त्रास देत असेल पण आता मी सुधारली, अथर्व मला माफ कर, अथर्व मला माफ कर. तर अथर्व बोलतो, बस बस झालं, हे सगळं काय चाललंय घरामध्ये बरं? मला पहिले वाटत होतं फक्त वेदाला त्रास देणारी माया व्यक्ती, पण नाही, या वेदाला त्रास देणाऱ्या या घरातले तर सगळेच व्यक्ती, या घरातले सगळे वेदाला त्रास देतात. मीराच वेदाची काळजी घेते, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच घेत नाही, सगळेच या घरातले व्यक्ती वेदाला त्रास देतात. मी आता तुम्हाला सगळ्यांना अजिबातच सोडणार नाही. प्रेक्षकांनो, अथर्व एक खूप मोठा असा निर्णय घेतो. तो अथर्वचा कोणता निर्णय पाहतो फारच रंजक ठरणार आहे. आता इकडे अथर्व बोलतो, मी तुम्हाला सगळ्यांना अजिबात सोडणार नाही. आता अथर्व डायरेक्ट पोलिसांना बोलवून घेतो आणि त्या मायाला डायरेक्ट पोलिसांच्या तावडीवर देतो. आता माया फार म्हणते, या सगळ्यामध्ये मंजिरी मॅडम पण छान घेऊ, तिला पण घेऊन जा, या मंजिरीला तुम्ही अजिबात सोडू नका, ही मंजिरी फार वाईट आहे, हिने ते सगळे कट कारस्थानं केले, तिला तुम्ही अजिबात सोडू नका. तर अथर्व बोलतो, हे सगळं काय चाललं आहे मला नीट सांग. आता प्रेक्षकांनो, इकडे अंबिका बोलते, नक्कीच काहीतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे, या मंजिरी मॅडममध्ये काही ना काहीतरी खोट आहे, ते आपल्या सगळ्यांना सांगत नाही आहे. आता प्रेक्षकांनो, इकडे अंबिका पण आहे ना मंजिरीचा पाठलाग करत जाणार आहे. अंबिका पण बघणारी मंजिरी कुठे जाते कुठे नाही, आणि अंबिका समोर पण मंजिरीचे खूप मोठाशी सत्य येणार आहे. आता इकडे अथर्वला पण मंजिरीवरती प्रचंड असा डाऊट आलेला राहतो, पण आता अथर्वला मनातनं थोडं असं पण वाटतं ही माया खोटं पण बोलत असेल. त्याच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.